नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरी विश्वातील सर्वप्रथम अपडेटसाठी आपल्या या SPARDHA PUNCH या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, दिनांक 4 जानेवारी 2024 या डेटचं तुम्हाला तलाठी भरतीसाठी आजचं हे अपडेट आहे. अपडेट असा आहे की मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, ज्या 29/9/2023 ते 8/10/2023 या कालावधीत परीक्षार्थींनी परीक्षेच्या 57 क्षेत्रातील 5700 प्रश्नांपैकी 2831 प्रश्नांवरती मित्रांनो, म्हणजे जवळजवळ 50% प्रश्नावरती मित्रांनो हे आणले होते मित्रांनो, शंका उपस्थित केली होती. तर मित्रांनो, एकूण 16,205 शंका होत्या. तर सदर शंका निरसन करण्यासाठी TCS कंपनीकडून विशेष तज्ज्ञ समितीने 6/12/2023 रोजी प्रथमतः 9072 शंका मान्य करून 146 प्रश्नोत्तरे दुरुस्त केली मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो 22/12/2023 रोजी पुन्हा 85 शंका निरसन करत ही प्रश्नोत्तर संख्या 148 झाली. तर मित्रांनो, आता अंतिमतः आणखी 12 प्रश्न प्राप्त शंकाच्या अनुषंगाने एकूण 5 शंका मान्य करून 2 प्रश्नांना पूर्ण गुण व 3 प्रश्नांच्या उत्तरांचा पर्याय दुरुस्त करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, एकूण 149 प्रश्नोत्तरे अंतिमतः दुरुस्त करण्यात आले. तर मित्रांनो, कितीपैकी? तर मित्रांनो, 2831 प्रश्न होते ज्यात विद्यार्थ्यांना शंका होती, त्यापैकी 149 प्रश्न उत्तरावर दुरुस्त्या करण्यात आली किंवा त्याबद्दल आपल्याला मार्क देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, याबाबत प्रश्ननिहाय दुरुस्ती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित गुण देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या गुणामध्ये चेंज झालेले असतील, तुम्ही तुमच्या गुण विभागात जाऊन तुम्ही तिथे चेक करून घ्या. त्यानंतर शंका निरसन प्रक्रिया आता संपुष्टात आलेली आहे. तर मित्रांनो, शंका निरसन प्रक्रिया आता पूर्णपणे संपुष्टात आली आहे. तर 26 जानेवारीला निवड यादी, जिल्हा निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि त्या दिवशी तुम्हाला तुमचे म्हणजे जे कोणाची निवड झाली कोणत्या जिल्ह्याला ते आपल्याला समजून येणार आहे. तर यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणांचे गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नॉर्मलायझेशन प्रोसेस आता सुरू करण्यात आलेली आहे. तर इतक्या दिवस फक्त प्राप्त शंकाचं निरीक्षण करण्यात गेलेलं आहे मित्रांनो. तर इथून पुढे आता थोडा वेग घेईल आणि 26 जानेवारीपर्यंत आपल्याला मित्रांनो खुशखबर कळणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येत आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. सरिता नरके आहेत, ज्या प्रभारी राज्य परीक्षा समन्वयक आहेत, त्यांच्याकडून ही माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, कोणकोणते क्वेश्चन जे फायनल क्वेश्चन आहेत, जे 149 क्वेश्चन आहेत, ते कोणकोणत्या क्वेश्चनमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर जे आणि काय केलेलं आहे, अवॉर्डेड फुल मार्क्स किंवा आन्सर्ड की चेंज, हे मित्रांनो काय बदल केला आहे तेही आपल्याला दिलेलं आहे. तर टोटल 149 क्वेश्चनमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि objection apart from the above list are found to be invalid objections, म्हणजे एकूण जे 2850 प्रश्नावर ऑब्जेक्शन होते ते इनव्हॅलिड साबित करण्यात आले आणि 149 प्रश्नावरचे ओके करण्यात आले आहे आणि त्याच अनुषंगाने यामध्ये चेंज करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लवकरच यादी लागणार आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यापुढे असेच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देत राहू. धन्यवाद.